दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आमच्या नेत्यावर टीका केल्यास युतीधर्म बाजूला ठेवून आम्हीही प्रत्युत्तर देऊ, असा थेट इशारा खासदार नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांना दिलाय. वाशीत पार पडलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात खासदार नरेश म्हस्के बोलत होते. यापुढे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कोणी चुकीच्या पद्धतीने टीका केली तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं, हा संदेश कार्यकर्त्यांना देण्यासाठी हा मेळावा असल्याचे खासदार म्हस्के यांनी स्पष्ट केले. यामुळे आता नवी मुंबईच्या राजकारणात दोन्ही पक्षातील वाद शमतात की अधिक वाढतात हे पाहणे उत्सुकतेचं ठरणार आहे. नवी मुंबईत येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील वाद चव्हाट्यावर आलेले पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप अर्थात वनमंत्री गणेश नाईक यांच्यामधून विस्तव जात नसून दोन्हींकडून एकमेकांना प्रत्युत्तर देण्याची मालिका थांबवण्याची चिन्हे दिसत नाहीयेत. वनमंत्री आणि भाजप नेते गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रावणाची उपमा दिल्यानंतर खासदार नरेश म्हस्के यांनी पलटवार करत गणेश नाईक यांना थेट इशारा दिलाय. महापालिका निवडणुकीत दोन्ही पक्षांची युती कायम राहणार की स्वबळावर लढणार याबाबत खासदार नरेश म्हस्के यांना विचारले असता, आमचा भाजपबद्दल कधीच दुरावा नाहीये, उलट भाजप भाजपमध्येच दुरावा आहे. महायुती म्हणूनच आम्ही लढणार, ज्यांना वेगळं लढायचं असेल त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, अशी स्पष्टोक्ती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
हे भाजपा आणि शिवसेना आमच्यात अजिबात दुरावा नाही. आमचं खूप सख्य, आपण बघितलं या विधानसभेमध्ये शिवसेना पूर्णपणे आमच्या भाजपच्या उमेदवारांच्या पाठीमागे होतात, त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे. आमचं भाजपाबद्दल कधीही दुरावा नाहीये, यापुढे पण नसणार आहे. भाजपाचाच भाजपामध्ये दुरावा आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि त्यानंतर पुन्हा सत्ता आली. नाहीतर बरेच जण कोपऱ्यात जाऊन बसले होते, जंगलात जाऊन बसले होते. आता संजय राऊत आणि यांच्यात जर युती होणार असेल, आघाडी होणार असेल, तर संजय राऊत रोज माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शाह, माननीय देवेंद्रजी यांच्यावरती अत्यंत चुकीच्या भाषेत टीका करत असतात. म्हणजे आपल्या नेत्यांवर टीका करणाऱ्यांशी जर हे कोण आघाडी करणार असतील तर त्यांचे नेते निर्णय घेतील त्या संदर्भात. त्यामुळे आमचं याच्यावर काही मत नाहीये. आम्ही शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा आमची महायुती आहे. महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि त्याच पद्धतीने नवी मुंबईत सुद्धा महायुती म्हणून आमच्या आम्हाला निवडणुका लढण्याची आमची तयारी आहे. शिंदे साहेबांवरती जर जो कोणी टीका करत असेल तर कदाचित कोणी या महाराष्ट्रामध्ये तर शिंदे साहेबांसारखं त्यांनी रात्रंदिवस लोकांसाठी काम करावं. स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्यांनी शिंदे साहेबांवरती टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि कार्यकर्त्यांना मी हाच आदेश देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे की यापुढे जर शिंदे साहेबांवर चुकीच्या पद्धतीने जर कोण टीका करणार असेल तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं हे सांगण्याकरता मी इथे आलेलो आहे. महायुती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, आम्ही तर देशामध्ये सुद्धा महायुती आहे. मी स्वतः दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड अँड वॉर्ड प्रचाराला फिरलेलो आहे. त्यामुळे महायुती देशात आहे, राज्यात आहे, तर महानगरपालिकेतही असावी असं माझं मत आहे. आमचं भाजपाला एकत्र घेऊन आम्हाला चालायचंय, त्यांच्या सोबत आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत. कुणाला वैयक्तिक लढायच्या असतील तर मग त्यांनी वैयक्तिक लढाव्या.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.